नमस्कार लोकमिमध्ये आपलं स्वागत मी समाधान मानसखळे आपण तर आज या ठिकाणी वाक्री या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी ऊस दर संघर्ष समितीच्या वतीनं काल हा पहिला दिवस होता आज दुसरा दिवस आहे आज दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आलेलो आहोत तर ऊस दराबाबतीत असली किंवा दुरा दराबाबत शेतकऱ्याच्या हितासाठी हे आंदोलनात बसलेले आहे तर नेमकं त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहे ते आपण बघणार आहोत आणि ह्या जे काय बसलेली लोकमंडळी या ठिकाणी बघू शकताय ये तशील कार्यापासून किंवा पंधरापासून पाच किलोमीटर अंतरावरती उपोषणा या ठिकाणी बसलेली आहेत आणि आपण त्यांची सभा आमची प्रमुख मागणी आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाला टनाला साडेतीन हजार रुपये पहिले बिल मिळालं पाहिजे आमची दुसरी मागणी आहे गाईच्या दुधाला लिटरला पन्नास रुपये आणि म्हशीच्या दुधाला लिटरला ऐंशी रुपये दर मिळाला पाहिजे दुधातली भेसळ पूर्णपणे थांबवली पाहिजे आज दहशतवादी गोळ्या घालून मारते ती आणि आपल्याच देशातली माणसं विष पाजून मारते फक्त गोळी गाठल्यावर लगेच मरते दहा पंधरा मिनिटात आणि दुधातनं विष खाल्ल्यावर महिन्या दोन महिन्यात मरते ही थांबले पाहिजे आणि संपूर्ण शेतकऱ्याचा सात बारा कोरा झाला पाहिजे ही आमच्या अशा प्रमुख मागणी आहेत त्या आज आमच्या लाईटीचा प्रश्न आहे सकाळी पाट पाचला लाईट घालवते हो आणि सकाळी नऊला सोडतील सकाळच्या जरशे दारा त्याला लागणारी वैरण कुट्टी करायची हे सगळं लोकं त्या वैतागन जनावर विकाय लागलीत एकतर दर नाही दुसरी गोष्ट तुम्ही कामाय टायमाला लाईट घालवताय काय भागात दिवसा लाईट आहे काय भागात संध्याकाळीच आहे त्यामुळं बिबट्याचं भी आहे लोकं रानात जात नाही ती पिकं जळायला लागलीत त्यामुळं सगळीकडेच दिवसा लाईट दिली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि आमची उसाची प्रमुख जी मागणी आहे सोलापूर सांगली सातारा पुणे या जिल्ह्यामध्ये साडेतीन हजाराच्या पुढे दर आहे आणि मग सोलापुरातला का दर नाही सोलापुरात तर आम्ही महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखर पिकवतोय सगळ्यात जास्त गाडबा आता सोलापुरातलं झालं पहिल्यापासून सोलापूर जिल्हा साखर पिकाण्यामध्ये अग्रेसर असून सुद्धा मग दर का मिळत नाही चौतीस कारखाने या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभा राहिलं आणि एक एक माणूस तीन तीन चार चार कारखानं दोन तीन सीजन मारल्यावरच घेतोय म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो तु। सीताराम कारखाना काळुंकी सरांनी घेतला दोन तीन सीजन मारलं की आष्टी घेतला आष्टीचं दोन सीजन मारलं की आता बारशीचा त्या हर्षवर्धन पाटलाचा ती इंद्रेश्वर घेतला म्हणजे लगेच तीन कारखाने झाले आता अभिजित पाटलाचा सहा कारखाने आहेत बबनदादा सहा कारखाना आहेत बोत्रे पाटलाज एकतीस कारखाना आहेत पवाराज तीस पस्तीस कारखाना आहेत मग तुम्ही परवडत नाही म्हणताय कना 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 कारखाना घ्यायचा जोर का लावलाय तुम्ही टनामागा हजार हजार रुपये हाणताय म्हणून तुम्हाला चार चारशे पाच पस्थ पाचशे कोटी रुपये वर्षाला मिळतात ना त्यातलंच काय पैसे तुम्ही आमदार किती उधळताय खासदार किती उधळताय मग आता न्याय द्यायला वर सरकार मध्ये हीच आमदार हीच सहकार मंत्री हीच त्यामुळं शेतकऱ्यांचं भयानक अवघड होऊन बसलेला आहे आम्ही न्याय मागायला गेली गुन्हा दाखल होत्यात तीस पस्तीस माझ्या गुन्हा आहेत माझ्यासारख्या सगळ्या माझ्या सहकार्यावर तेवढं गुन्हा आहेत कोर्टाय वाऱ्या घालून घालून प्रपंच उद्ध्वस्त झालं किती दिवस लढायचं मग आता अनेक कार्यकर्त्यांवर पाचशे त्रेपन्न पोरांवर गुन्हा दाखल आहेत परवा आम्ही इथं रस्ता रोख घेतला बंडिशा गाव एकोणतीस जण गुन्हा दाखल झाले अवकाळी जंडीशागाव मंडल वगळलं होतं साडे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळवून दिला आम्ही मंड मंडल त्यात बसवायला होलं एवढं एका बाजूला आम्ही आपला कृषी प्रधान देश आहे या हा देश हा शेतीवर अवलंबून असणारा देश ही जागावा ही देश चांगला पुढे जावा ही जनता चांगली जागाव म्हणून आम्ही आधतोय आम्हाला जेलमध्ये टाकलं जातं काय न्याय नाही या जगात न्याय संपलाय अलीकडच्या काळामध्ये न्याय हा विषयच राहिला नाही गुंडांचं राज्य दरडेखोरांचं चोरांचं भ्रष्टाचारांचं राज्य हे आता आमच्यासारखी बोटामोजण्याजोगी माणसं राहिली ही संपली की विषय संपणार आहे तर खर तर आता हिनी म्हणल्याप्रमाणे की शेतकऱ्यांना जी काही गुरं पाळलेली आहे ते लाईट नसल्यामुळे विकायला विकायला लागतात आणि एका ठिकाणी असे बघितलं जातं की एखाद्या राजकीय नेत्यांनी एक कारखाना चालवा घेतल्यानंतर दुसरा कारखाना तिथे घेतला जातोय तर ही रुपट आहे कुठंतरी शेतकऱ्यांनी दोन जर जर्शे घेतले तर ते त्याला तीन वर्षे घेत घेता यायला पाहिजे असा हा व्यवसाय वाढला पाहिजे परंतु राजकीय राजकीय नेते मंडळाचा व्यवसाय वाढतोय म्हणजे एक कारखाना घेतल्यानंतर दुसरा कारखाना घेतला जातोय परंतु शेतकरी दोन जर्शे असले तर त्यातली एक युक्ती एक ठेवतोय तर हे कुठंतरी बंद व्हायला लागले लोकसंख्या वाढते दुधाची दर वाढलेत तर ती मला वाटतंय की शेतकऱ्यांनी ती गृह मसर वाढवली पाहिजे तर ते कुठंतर कमी होत आहेत आणि जे शेतकरी ऊस उत्पादक आहेत तर त्यांना त्याचा दर मिळला जात नाहीये आणि दुसरी गोष्ट कुठंतर कारखाने वाढतात एक कारखाना जरा दुसरा कारखाना वाढतोय तर शेतकरी जर ऊस एका एकरात ऊस केला तर दुसऱ्या आकारात शेतकऱ्यांनी ऊस करायला पाहिजे होता ते कुठं थांबते आणि कारखाना वाढतोय मला सांगा की काट्या संदर्भात काय अजून तुमच्या मागणी तुमच्या अह काट्या आमचा पहिला लहान टेलर होत ट्रॅक्टरची एच पी लहान होती आता साठ साठ एच पी ट्रॅक्टर निघालं मोठं मोठं टायर टेलर आलं पहिलं दोन टेलर मध्ये ऊस जी बसत होता ते आता एकाच टेलर मध्ये पंधरा टन ऊस बसतो तीस तीस पस्तीस पस्तीस टना खेपा जाते ते त्याला ती फडात काढताना एका टॅक्टर निघत नाही त्याला दोन तीन टॅक्टर लावायला लागतात कधी कधी जी शिप मागणं ढकलाय लावायला लागतात ला। म्हणजे ला ला ला। आम्ही एका बाजूला ड्रिप लिक्विड ही ती सोडून शेणखत घालून इतका ऑवरेज काढतोय पण खेप कारखान्यावर गेली की तीन तीन टनानं काटा हणला जातो कसं अवरेज वाढायचं कसा शेतकरी सुधारायचा मला सांगा एवढा आम्ही आबत तिथं आवाज उठवायला गेला आम्ही एकदा सोलापूरला गेलो त्या विभागाला सांगितलं तुम्ही काटा तपासायला या ती काटा तपासायला उद्या ज्याला येतो म्हणून सांगितलं त्याच्या आदल्या दिवशीच त्यांनी त्याला कारखानदारांना सांगितलं की आम्ही उद्या येणार आहे गुपचूप त्याच्या आधी त्यांनी झाडून लुटून एखादा मंत्री यायच ठेवले होते आम्ही त्याला साक्षीदार होतो बघा मी सगळी यंत्रणा पोखरलेली आहे मग न्याय मागायचा कोणाकडे आज त्यांच्याकडे न्याय मागायला गेल तर त्यांनाच मॅनेज येईल आमच्या देखत माप ठेवली आमच्या देखत एक वाहन उसाच त्याच्यावर गाठल ती व्यवस्थित आलं आमच्या आमच्याकडं सहाय्या घातल्या हाय का व्यवस्थित आता डोळ्याला दिसते आम्ही त्याच्यावर उभं राहिलो आम्ही बी हाय म्हणून सांगितलं पण ती तेवढ्या पुरतं झालं आम्ही गेलो की चोऱ्या चालू झाल्या ही असं अशी पद्धत जर चालू असेल तर काय कस जर कशी परिस्थिती सुधारणार ही घाम म्हणजे अतिशय वाईट वाटतंय की आता आम्ही सही केली आहे काटा व्यवस्थेत आहे म्हणून पण काटा चोऱ्या कशा पद्धतीने केल्या जातील हे तुम्ही बघा म्हणजे आधीच ती मॅनेज होतय आम्ही येणार आहे म्हणून काटा कसा धरला पाहिजे येऊन तेव्हा धाड टाकली पाहिजे तपासलं पाहिजे तेव्हा कारवाई झाली पाहिजे ही होईच नाही अलीकडच्या काळामध्ये म्हणजे सगळी मॅनेज ती अगदी यांच्या मंत्र्यांना सुद्धा यातलं हप्त अधिकाऱ्यांना हप्त सगळं म्हणजे प्रत्येकानं एका नोकरी लागली कि माझ्या जोडीदारानं किती कुटी कमवल्यात किती फ्लॅट घेतले त्यापेक्षा मी एवढं घेणार अशी स्पर्धा लागली आहे एखादा पुढारी आमदार झाला खासदार झाला कारखानदार झाला की माझ्या जोडीदारांनी किती कारखाने घेतलेत मग मी त्यापेक्षा जास्त एक घेणार ही स्पर्धा लागली आहे या देशात अशी स्पर्धा लागण आहे की बाबा मला समाजात काहीतरी देणं लागतो मी प्रामाणिकपणे समाजाची सेवा करणार मेल्यानंतर संघ काय नाही सगळं इथंच ठेवून जायला जाय कुणाला कळ नाही काय चित्रच बदललंय देशात म्हणजे आताच्या निवडणुका असली किंवा आता राजकीय भूमिका गोष्टी बदलल्या काय झालंय समाजात चांगली माणसं राजकारणात ये नाही कारण समाज काय चुका करायला लागलाय की पैसे घेतल्याशिवाय मत आणि चांगला जी माणूस आहे समाजातला त्याच्याकडे पैसा नसतो रुपये नसतो मग ती जर उभा राहिला की समाज त्याला मत देत नाही त्याचं डिपॉझिट जप्त करतय त्याला पाडतय आणि जी चोर असतोय गुंड असतोय ती पैसेवान असतोय लुटल्याला असतोय लुटारो असतोय त्याकडे अमाप पैसा आहे मग ती त्या त्यावेळेला निभार पैसे वाटते आणि लोक त्याला मत देते दे ह्या दे। सगळ्या गोष्टीला जबाबदार लोकच आहे ती तुम्हाला मतदार जबाबदार भ्रष्टाचाराला पुढाऱ्यांना सगळ्याला ही सगळी जण चुकी ठिकाणी बटन दाबल्यामुळे ही अवस्था झाली ना आज भिकारी केले लोकांना आज ही लाडकी बहीण दीड दीड हजार रुपये खाते ही काही चांगली गोष्ट आहे का भारताला काय स्वाभिमानाची किंवा अभिमानाची गोष्ट नाही कमीपणाची गोष्ट आहे कळ नाही पुन्हा आता एवढ्या लांब तुम्ही आंदोलनाला बसलाय आज गावात देखील बसला असता तिकडे वगैरे आज थंडी दिवस आहेत वगैरे काय एवढा लांब का, का आता इथं का बसलोय की बाबा इथं आता या आंदोलना स्थळी इथं मोठं पटांगण आहे लोक येत येते गाड्या गोड्या ही लावायच्या कुठं लोकांनी थांबायचं कस आणि त्याचं मुख्य कारण एक आमचं असं आहे की तुकाराम महाराज पाठीमाग पालखी ठेवायचं ठिकाण आहे तुकाराम महाराज ही ज्या वेळेला दुष्काळ पडला होता त्यांच्या काळामध्ये तेवढ्या संपूर्ण शेतकऱ्याच कर्जमाफ त्या काळामध्ये महाराजांनी केलं मग त्यांच्या पायरीशी त्यांच्या पायाशी आम्ही बसलो की बाबा कारखानदाराला चांगली सदबुद्धी द्यावी सरकारला चांगली सदबुद्धी द्यावी आणि माझ्या शेतकऱ्याच्या उसाला साडेतीन हजार रुपये पहिले पेमेंट मिळावं ह्या ही घालून आम्ही इथं बसले आज दुसरा दिवस आहे आणि पुढं तुमचं काय निर्णय असलं किंवा काय पाऊल असणार आहे आमचं जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे अ आमच्या जीवाला काय काय होईना पण आमच्या कार्यकर्त्याला काय झालं नाही पाहिजे कारण रस्त्यावर गेला गुन्हा दाखल झाला दा कार्यकर्ते आमचं उद्ध्वस्त झाले त्यामुळे चळवळीमध्ये कोणी यायला तयार नाही कारखानदारांनी आमदारांनी खासदारांनी सरकारनं पिळवणूक केली सगळ्या म्हणजे अवघड करून टाकले त्यामुळे मग आता आपल्याला काय होईल ती होईल किडण्या खराब होऊ द्या आपल्या जीवाला काय बरवायट होऊ द्या आमच्या जणाला हे आम्ही चौघांनी निर्णय घेतलाय राहुल पवार आहे गणेश लांबखने कौलगी आहे पुणे हे आमचं बाळासाहेब आहे आम्ही निर्णय घेतलाय काय तिकड शेतात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या के केल्या कर्ज बाजारी होऊन तिकड मरण्यापेक्षा इथं शेतकऱ्यासाठी तर होईल तर हिवाळी आदिवासीन आहे नागपूरला सगळी नीती मंडळी सुसाट निघाली आहेत जसं जमल तसं गाड्या घेऊन निघालेत लोक का। स्वतःची कागद घेऊन गेलेत वगैरे कामापुरती करायला पण ज्या शेतकऱ्याच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या जातात निवडणूक लढवायची म्हटलं तर पहिल्यांदा कारखाना हातात घ्यावा लागतो कारखान्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचता येतं लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर नंतर प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता येतं तिथं पोहोचल्यानंतर राजकारण होतं तिथून नंतर मग तिथनं यांचा रस्ता असतो आमदारकीचा खासदारकीचा परंतु जो मूळ शेतकरी आहे त्याच्या जेव्हा त्याची जे काय महत्वाच्या भूमिका आहे किंवा महत्वाचे त्याचा निर्णय आहेत त्या निर्णयावर कुठेतरी त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचं मांडलं पाहिजे एवढंच या माध्यमातून सांगतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद